एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा मित्रांनो सप्रेम नमस्कार एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे रस्ता दुरुस्त करा अन्यथा आंदोलन राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने थेट इशारा सविस्तर वृत्त असे प्रभाग क्रमांक सव्वीस मधील रस्त्यांची परिस्थिती बिकट झालेली आहे रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अन्यथा प्रभागातील नागरिकांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक उपजिल्हा अध्यक्ष गणेश पगार यांच्या वतीने देण्यात आला आहे गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये रस्त्यात खडले झाले असून कामगारांना याच ये एजा करावी लागत आहे तसेच प्रवास खडतर व त्रासदायक असून अनेक वेळा मनपाला तक्रार करूनही या रस्त्यांची दुरुस्ती झाली नाही तरी लवकरात लवकर या रस्त्यांची दुरुस्ती करावी अन्यथा राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षाच्या वतीने मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल असा इशारा यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना युवक उपजिल्हाध्यक्ष गणेश पगार यांनी दिला पुढे आम्ही मी स्वतः एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे तर मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की जर समजा येत्या पंधरा दिवसात किंवा वीस दिवस जास्तीत जास्त जर यांनी आम्हाला काही दाद दिली नाही तर आम्ही महानगरपालिकाच्या जे अधिकारी आहेत त्यांना घेराव घालतो राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आणि आम्ही हा मुद्दा हा मुद्दा आम्ही थेट अजितदादांपर्यंत पोहोचवणार हा प्रभाग क्रमांक सव्वीस आहे या ठिकाणचे प्रभागाचे चार नगरसेवक आहेत याच्यापैकी तुम्हाला नाव माहिती आहे बरोबर चारही नगरसेवकांची नावं माहिती आहे ते त्यांच्या त्यांच्याप्रमाणे कामं करतात परंतु इथे दुर्लक्षित झालेला हा भाग आहे ह्या ह्या भागाकडे कोणीही लक्ष देत नाही आहे कोणीच लक्ष देत नाही आहे अधिकारी वर्ग लक्ष देत नाही आहे भाऊंनी आता किती वेळेस फोटो काढून तक्रारी नोंदवलेल्या आहेत या दादांनी अजिबात त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही आहे की आयुक्त मॅडमांना भेटणार आयुक्त मॅडमांना सर्व आयुक्त मॅडम अतिशय गांभीर्यपूर्वाने या सगळ्या गोष्टींची दखल घेत असतात आम्ही त्यांना सांगणार मॅडम या अशा घटना घडलेल्या आहेत त्यांना ग्राउंड लेव्हलला घेऊन येणार आणि त्यांना ग्राउंड लेव्हल समजून सांगणार की इथं कशा पद्धतीने या साईड पट्ट्याही बदलेल्या नाही आहेत आणि या ठिकाणी खड्डे इतके झालेले आहेत आता आपण जर बोलले ना तुम्हाला टाकली तर तुम्हाला इथं मी पंधरा खड्डे दाखवू शकतो लगेच इथं अशी नजर मारत आपण की हा रस्ता नाही हा खड्ड्यांचा रस्ता खड्ड्यांचा रस्ता आहे आपलं नाव आली पद माझं नाव गणेश रमेश पगार मी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता आहे अध्यक्ष म्हणून मी काम करत होतो त्यांनी फक्त धातूर मातूर काहीतरी यायचं आणि काहीतरी चिकटपट्टी लावून द्यायची चिकटपट्टी लावून द्यायची म्हणजे काय करतं की ते खड्या टाकतात खड्या टाकल्या की ती खडी आता मी आजचा एक पर्वपर्वाची एक गोष्ट आहे की एक मुलगा आणि त्याच्या आई जा जात होती लहान मुलगा होता शाळेत चालला होता त्याच्या डोक्याला ती खडी लागली बरोबर आहे आणि अशा एक घटना नाही अशा अनेक घटना घडत असतात त्यातच या काकांनी पण मला सांगितलं की असे अनेक या ठिकाणी ना ऍक्सिडेंट पण होत असतात म्हणजे दर आठवड्याला एक दर आठवड्याला एक आठवण खड्ड्यांमुळे एकच आव्हान करतो एकच नम्र विनंती करतो की प्रशासनाने जाग व्हावं इथं एखादा मोठा ऍक्सिडेंट नये कोणाचा जीव जाऊ नये बरोबर प्रशासनाला वाट नाही पाहिलं पाहिजे बरोबर आहे परंतु ह्या ठिकाणी त्यांनी लगेचच्या लगेच येऊन या ठिकाणी म्हणजे तात्पुरती डागदुजी न करता एक परमनंट सोल्युशन काढावं आणि या साईडपट्ट्या ज्या आहेत आता मी जर बघितलं हा रस्ता ह्या रस्त्याला कुठेही साईडपट्टी नाही आहे म्हणजे हे साईडपट्टीचे जे पैसे आहेत ते गेले कुठं नेमके या अधिकाऱ्यांच्या खिशात गेले का ठेकेदाराच्या खिशात गेले का कोणाच्या खिशात गेले आपण एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे मला आता सध्याच्या परिस्थितीला एकच सांगायचं की जी ही जी लोकं इथं उभी आहेत ही जी लोकं जमा झालेली आहेत ही विरोध करण्यासाठी नाही आलेली ही लोकं आहेत ना ही हक्कासाठी आलेली ह्या लोकांचं एकच म्हणणं आहे की हा जो रस्ता आहे हा प्रभाग क्रमांक सव्वीसमधला जो रस्ता आहे हा रस्ता एम आय डी सीला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे शाळेला जोडलेला रस्ता आहे बरोबर त्याच्यानंतर रुग्णालयांना जोडणारा हा एकदम अतिशय महत्वाचा रस्ता आहे या रस्त्यावरनं जाणारे येणारे जी लोकं आहेत त्यांना खूप आतोनात प्रॉब्लेम होत आहेत कष्ट होत आहेत बरोबर तर काल परवाची गोष्ट आहे एक ॲक्सिडेंट एक घडला आता हा जो तुमच्या मागे जो खड्डा तुम्हाला दिसतोय याच खड्ड्यातनं एक महिला अतिशय म्हणजे टू व्हीलरने जाताना ती उडाली आणि खाली पडली ती वाचली बिचारी बरोबर आहे ती वाचली तर आमचं प्रशासनाला एवढं सांगणं आहे की तुम्ही जो कायद्याचा नाशिक जिल्हा कायद्याचा वाले किल्ला जो आहे तो तर चांगलेच एक गोष्ट आहे परंतु त्याचबरोबर खड्डेमुक्त पण हा जिल्हा झाला पाहिजे हे नाशिक शहर झालं पाहिजे तसेच यावेळी इतर नागरिकांनीही आपले मनोगत मांडले शक्ती चौकामध्ये इथे खूप खड्डे झालेले पाणी साचतं ॲक्सिडेंट होत असतात छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये तर या टेन्शन इलेक्ट्रिवस्ती झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये कसे पाणी साचल्यामुळे ना शाळेची मुलं जातात कर्मचारी जातात इथून कामाला जाणारे लोक असतात पायी चालणारे लोक असतात ना त्यांच्या अंगावर आहे ना कारण नसताना ते पाणी उडत असतं आणि खडे पण उडत असतात दगडबगडं आणि मग असं छोट्या मोठ्या प्रमाणात ते ना इथे हो ना हे होत असतं ॲक्सिडंट होत असतात त्याच्यामुळे नाही या मी ना ना प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये राहतो आमच्या इथल्या समस्यांकडे कोणी लक्ष देत नाही कोणतेच नगरसेवक लक्ष देत नाही पण आमचे गणेश भाऊ पगारे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शहराध्यक्ष राष्ट्रवादी युवक उपजिल्हा राष्ट्रवादी युवक उपजिल्हाध्यक्ष आता बरंच नागरिकांनी सांगितलं मी पण एक नागरिकच आहे इथंच राहतो रोज पाहतो रोज अपघात होतात तर मी गणेश भाऊंकडे धाव घेतली गणेश भाऊंना म्हटलं काहीतरी समस्यांचं निवारण करा तर गणेश भाऊ बोलला आपण नक्कीच काहीतरी करू आणि जर गणेश भाऊ हे जर काही पूर्ण होत नसेल तर प्रशासन या किंवा महानगरपालिका या गोष्टींकडे लक्ष घालत नसेल तर आम्ही नक्कीच गणेश भाऊंना घेऊन राष्ट्रवादीच्या पद्धतीने दादांपर्यंत जाऊ अंबड औद्योगिक तिथला कामगार वर्गाचा रस्ता आहे या रस्त्यावर कामगार वर्ग संध्याकाळी सात नंतर इतकी जास्त प्रमाणात गर्दी होते म्हणजे एखादा ॲक्सिडंट होऊन मोठ्या प्रमाणात दगा होण्याची शक्यता आहे तर लवकरात लवकर प्रशासनाने हा रस्ता दुरुस्त करून द्यावा एवढीच माझी आज बघायला गेलं तर हा प्रभाग सव्वीस आंबड उद्योग वसाहतीमध्ये मोडला जातो सातपूर विभाग सातपूर आंबड विभाग हा हा सातपूर आंबड विभागात मोडला जातो तर आज बघायला गेलं तर आज या विभागात महसूल सर्वात जास्त या विभागातून जातो तर त्या महसूलाप्रमाणे जी या परिसरातली जी प्रगती पाहिजे ती प्रगती कुठं दिसलेली नाही आहे जो तो नगरसेवक त्याच्या त्याच्या ए एरियामध्ये काम करत असतो पण इतर भागात यांना दुर्लक्ष करून टाकलेलं आहे तर आमचं प्रशासनाला एवढंच विचार नाही की जो तुम्हाला आमच्या प्रभागातून कामगार वर्गातून का जो महसूल जमा होतो त्यात निधी जमा होतो तो कुठंतरी या कामगार वर्ग वसाहतीसाठी तरी, तरी तुम्ही केला पाहिजे काहीतरी कामं मार्गे लावली पाहिजे या प्रसंगी अनिकेत मंडाले योगेश शिंदे जयश्री ठाकूर चंद्रकांत मंडाले राकेश हिरे यांसह स्थानिक नागरिक उपस्थित होते एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद